नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त चटपटीत अशी कुरकुरीत पाणीपुरी बनवणार आहे मी. तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला मग करूया सुरुवात.
तर बघा, मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक अर्धी वाटीला कमी मैदा घेतलेला आहे. तर रवा बघा मी असा सपाट वाटी घेतलेला आहे आणि मैदा एकदम कमी घेतलेला आहे. मी मैदा कमीच वापरायचा आहे, कारण आपल्याला अशी छान कुरकुरीत पुरी करायची आहे, म्हणून मैदा मी कमीच घेतलेला आहे. आणि रवा जास्त जाडसर नाही घ्यायचा आहे, थोडासा नॉर्मल जो बारीक असतो तो बारीक रवा घ्यायचा आहे. तर बघा, इथं एक वाटी घेतलेली, मोठी वाटी, आणि त्याच्यामध्ये आपल्याला पुरीसाठी कणिक तयार करून घ्यायची. तर रवा एकदमच बारीक घेतलेला आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, जास्त जाड नका घेऊ पण. तर आता मैदा पण त्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे आणि चवीनुसार त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर मीठ, मैदा आणि रवा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पुरीसाठी छान अशी कणिक मळून घ्यायची. तर आता याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून कणिक भिजवून घ्यायची. पण आपण जशी चपातीला कणिक भिजतो तशी नाही भिजायची, एकदम निंबर म्हणजे कडक थोडी अशी निंबर कणिक भिजवायची, कारण आपण चपातीसाठी भिजतो तशी नाही. तर अशा प्रकारे मी गोळा तयार करून घेतलेला बघू शकता तुम्ही, खूप निंबर गोळा केलेला आहे मी अशा प्रकारे. आणि आता आपण बघा, अशा प्रकारे मी गोळा तयार केलेला आहे. आणि आता याला कमीत कमी मी अर्धा तास झाकून ठेवणार आहे. तर आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर आता मी अर्धा तासानंतरच बघेल. तर बघा, आता अर्धा तास झालेला आहे, आता आपण बघू. तर नॉर्मल मऊ झालेली, जास्त मऊ नाही झालेली, नॉर्मलच झालेली आहे. आणि मी एकदम साधी पद्धतमध्ये तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी पाणीपुरी कशी तयार करायची ते. तर इथं मी आता पुरी लाटण्यासाठी पोळपाट घेतलेले आहे. तर इथं कणिक आपल्याला कमीत कमी 3 ते 4 मिनटं असं छान कणिक मिक्स करून घ्यायची अशा प्रकारे. तर आता जे मी 2 भाग करते आणि अजून परत आता हा एक भाग जो घेतला आहे तो सुद्धा आता परत मी अजून 1 मिनटं असं हाताने चोळणार आहे त्याला छान. आणि याचे थोडे थोडे असे छोटे छोटे गोळे तयार करून आपल्याला पुरीसाठी तयार करायचे आहेत. तर आता याचा रोल करून घ्यायचा आहे लांब आणि आता आपल्याला पाहिजे तसं गोळा लहान किंवा मोठा आपल्या आवडीनुसार, जसे आपल्याला पुरी पाहिजे लहान मोठी तसं आकाराने गोळे तोडून घ्यायचे. तर मी जास्त छोटी पण नाही जास्त मोठी पण नाही, अशी मिडियम साईजची पुरी तयार करणार आहे. तर आता मी सगळे गोळे असेच तयार करून घेते. तर बघू शकता तुम्ही, मी पूर्ण गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला पुरी तयार करून घ्यायची. तर आता मी अगोदर हातावर सुद्धा 3 ते 4 सेकंद असं हातावर चोळून घेणार आहे. आणि बघा अशा प्रकारे चोळून घेतलेले आहे. आणि नॉर्मल मी थोडंसं तेल लावणार आहे, जास्त नाही लावायचे आपल्याला, फक्त पहिल्यांदाच तेल लावायचे, जास्त तेलचा पण वापर करायचा नाही. आणि आता आपल्याला पाहिजे तशी पुरी लाटून घ्यायची, लहान आकारात किंवा मोठ्या आकारात अशी आपण लाटून घेणार आहोत. तर बघा मी अशा प्रकारे लाटून घेतलेली, जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही, अशी मस्त जाड ठेवायचीच नाही, बारीक झाली तरी चालेल पण जास्त जाड नाही ठेवायची, कारण जाड जर राहिले तर ती पुरी कुरकुरीत होणार नाही, ती अशी मऊ पडेल थोड्या वेळाने. तर अशी थोडीशी बारीकच करायची. तर बघा अशा प्रकारे मी आता सगळ्या पुऱ्या मी आता तयार करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत आपल्या, मस्त एकच नंबर. तुम्ही मोठी पोळी लाटून सुद्धा ते छोटे छोटे आकाराने असे कट करू शकतात, पण मी सिंगल सिंगलच गोळे केलेले आहेत आणि हाताने लाटून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे मी पुऱ्या तयार केलेल्या आहेत. आता आपण त्याला झाकून ठेवायचं आहे 10 मिनटं. आता आपण तोपर्यंत पाणी तयार करून घेऊ पुरीसाठी. तर इथं बघा मी पुदिन्याचा पाला घेतलेला आहे एक वाटी, लसूण घेतलेला आहे एक कांडी, एक चम्मच जिरं घेतलेलं आहे, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे मी 2 ते 3 तुकडे छोटे छोटे, मिरची घेतलेली 4-5 आणि कोथिंबीर. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर मी आता पुदिन्याचा पाला, कोथिंबीर, आपण जे जे साहित्य घेतलेलं आहे आपण सगळं ते साहित्य आता छान असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा मी अद्रकचा सुद्धा 1 इंचाचा तुकडा घेतला होता आणि त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. आता सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि आता पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा इकडे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहे, छान असं बारीक झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान असं तयार झालेलं आहे. आता मी ज्या वाटीत कणिक तयार केली होती त्याच वाटीमध्ये मी पाणी काढून घेते सगळं तिखट पाणी. आणि मी आज तिखट पाणीपुरी बनवणार आहे, गोड नाही करणार आहे, फक्त तिखटच करणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यात परत मी पाणी टाकलेलं आहे आणि परत स्वच्छ ते धुवून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला चटणी भरपूर होती लटकलेली, म्हणून मी अजून परत पाणी टाकलेलं आहे. आणि आता इथं आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं आहे.
आता मी परत दुसरी वाटी घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे गाळणीच्या साहाय्याने. तर इथं गाळणी घेतली मी छोटी, बघू शकता तुम्ही. आणि त्या गाळणीने आपल्याला पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे आणि जो कुच्चा असेल तो जाडसर राहिलेला तर तो काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण पाणी गाळून घेते. बघू शकता तुम्ही, छान असं बारीक झालेलं आहे आणि पाणी पण पटकन गळत आहे. तर अगोदरच मी थोडं एक्स्ट्रा पाणी घातलेलं होतं म्हणून. आता जो कुच्चा बाकी आहे तो चम्मचच्या साहाय्याने असं प्रेस करून घ्यायचं, त्यातलं जे पाणी ते काढून घ्यायचं आहे. आणि जो जाडसर कुच्चा असेल, बिया वगैरे किंवा आपण ज्या कोथिंबीरच्या काड्या घेतल्या ते जाडसर जी काडी असेल राहिलेली ती निघून जाईल. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण जाडसर जे राहिलेलं होतं ते काढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळं पाणी मी गाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणीपुरीचा जो मसाला भेटतो बाजारात तो मसाला मी आणलेला आहे, तो आता मी 2 चम्मच घेतलेले आहेत. थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, नॉर्मल मीठ टाकायचं आहे. आता आपण चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे छान मिक्स झालेलं आहे. आणि आता मी अगोदरच 2 बटाटे उकळून ठेवले होते. तर इथं बघा मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि इथं एक वाटी घेतलेली आहे. आता ह्या वाटीमध्ये आपल्याला जो बटाटा आपण उकडून घेतलेला आहे तो बटाटा हाताने छान असा प्रेस करून घ्यायचा आहे. जास्त बारीक नाही करायचं, थोडं नॉर्मल जाडसरच ठेवायचं आहे. तर मी दोघी बटाटे असे हाताने प्रेस करून घेतलेले आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी हळद पावडर आणि थोडीशी कोथिंबीर. तर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच. आता मी त्यात तिखट वगैरे ॲड केलेलं नाही, तुम्ही करू शकता पण मी नाही केलेलं. तर छान असं मिक्स करून घेतलेलं मी, बघू शकता तुम्ही. आता इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपण सगळ्या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर बघा मी इकडेच आता पुऱ्या तळायला टाकलेल्या आहेत आता आणि 4-5 सोडायचे, जास्त नाही. तर अशा प्रकारे मी सगळं जी पुरी आहे ती पुरी तयार करून घेणार आहे. आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, जास्त फुल करायचा नाही. आणि कमी गॅसवरतीच आपल्याला 3 ते 4 मिनटं छान अशा कुरकुरीत पुऱ्या तयार करून घ्यायच्या. तर बघू शकता तुम्ही खूप छान फुललेल्या आहेत मस्त आणि छान अशा कडक पण झालेल्या आहेत. कलर बघू शकता तुम्ही, कलरही खूप छान आलेला आहे.
कमी गॅसवरती जर तळल्या तर त्या कुरकुरीत होतात आणि जर गॅस फुल ठेवला तर त्यामधून कच्च्या राहतात आणि बाहेरून पूर्ण लालसर होतात त्या आणि त्यानंतर तळल्यानंतर मऊ होतात. म्हणून कधी पण आपण गॅस कमीच ठेवायचा. तर अशाच प्रकारे मी आता सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. एकच नंबर आपली पुरी तयार झालेली आहे. कलरही छान आलेला आहे मस्त, बघू शकता तुम्ही. आता या पुऱ्या काढून घेते मी आणि सगळ्या पुऱ्या मी आता अशाच तळून घेणार आहे. छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, कलरही चेंज झालेला आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे आपली पाणीपुरी आणि पुरी पण छान अशा कडक झालेल्या आहेत, एकच नंबर झालेले आणि कलरही बघा,
बघू शकता तुम्ही.
तर आता सगळ्या पुऱ्या मी आता अशा तयार करून घेते. खूप छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत मस्त. आणि बघा बोटसुद्धा असं नखाने हळूच फोडावे लागत आहेत. आपण जर जास्त फोडायचा प्रयत्न केला तर त्याचे दोन भागसुद्धा होऊ शकतात, म्हणून मी एकदम हळूहळू फोडते.
तर बघू शकता मी खूप छान झाले आहेत कुरकुरीत आणि मी तुम्हाला अजून परत दाखवते. बघा किती छान असा आवाज येतोय मस्त आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, छान अशा लालसर रंगाच्या झालेल्या आहेत.
आता आपण पुरीमध्ये जे साहित्य तयार केलेलं ते आता भरून घेऊ. आता इथं बटाटा, अगोदर बटाटा भरून घ्यायचा आहे. जे बटाट्याचं भरीत केलं आहे मी ते, तर पूर्ण पुरीमध्ये मी अगोदर बटाटा भरून घेते. थोडं थोडंच भरायचं आहे, जास्त नाही भरायचं आहे. आणि थोडंसं मी जाडसरच भरीत ठेवलेलं आहे, जास्त बारीक नाही केलेलं आहे मी. तर आता मी अशा प्रकारे सगळं भरीत भरून घेते पुरीमध्ये. तर मी असं भरीत भरून घेतलेलं आहे बटाट्याचं. आता आपण जो कांदा तयार केलेला आहे तर कांदासुद्धा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडा थोडा तो सुद्धा पुरीमध्ये टाकायचा आहे. खूपच बारीक केलेला आहे मी कांदासुद्धा असा, बघू शकता तुम्ही छान असं. आता कांदानंतर आपण इथं शेव घेतलेली आहे, आलूची शेव म्हणून बाजारात पण भेटते ती. तुम्ही आलूची शेवऐवजी बारीक शेव पण आणली तरी चालेल. आता बघा शेव भरल्यानंतर मी आता इथं जे तिखट पाणी केलं आहे ते तिखट पाणी सगळ्या पुरींमध्ये टाकून घेते. तर खूपच सुंदर अशी रेसिपी झालेली आहे आजची आपली पाणीपुरी. तर बघूनच तोंडाला पाणी सुटतंय, खूपच छान झालेली आहे आजची रेसिपी.
तर एकच नंबर झालेली आहे मस्त पाणीपुरी.
तर खूप छान अशी मस्त झालेली पाणीपुरी आपली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.